नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. विक्रम हा घरी आल्यानंतर त्याला समजतं काव्या घर सोडून गेली होती. तेव्हा तो म्हणतो, काव्याच्या ठिकाणी जर तू असती तर तुला शोधण्यासाठी जीवाने अख्खं घर डोक्यावरती घेतलं असतं. इकडे नंदिनी सोफ्यावरती झोपलेली असते आणि तिने अंगावरती ब्लँकेट घेतलेलं नसतं. तेव्हा जीवा मध्यरात्री येऊन तिच्या अंगावरती ब्लँकेट टाकतो. इकडे मानिनीला संशय येत असतो की जीवा, नंदिनी आणि काव्या यांच्यामध्ये काहीतरी सुरू आहे. पार्थबद्दल कोणतीही शंका नाही, परंतु या तिघांबद्दल आता तिला शंका येऊ लागलेली आहे. इकडे आपल्याला पाहायला भेटते, काव्याला भेटण्यासाठी जीवा हा इथे आलेला असतो आणि जीवा दारामध्ये येऊन त्याने तिच्या हातामध्ये एक बॉक्स दिलेला असतो. तर कोण आहे हे काव्याला समजलेलं नसतं. ती आश्चर्याने पाहतच राहते. मास्क वगैरे लावून आलेला हा व्यक्ती कोण आहे हा प्रश्न तिच्या मनामध्ये पडलेला असतो. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, काव्याला भेटण्यासाठी जीवा आलाय की पार्थ आलाय? ह्याचं उत्तर आपल्या कमेंटमध्ये नक्की करा.